नमस्कार मित्रांनो, मी जगदीश लिंबोडकर, आपल्या मेमरी क्रिएटर्स या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण निघालो आहोत गावी जायला. ॲक्च्युली आम्ही गावी नवीन रस्ता बांधला आहे, त्या रस्ता कसा टिकून ठेवायचा त्याच्यासाठी आम्ही सर्व श्रमदान करण्यासाठी गावी चाललो आहे. तर बघू शकता आपले सगळेजण गावाला इकडे आलेले आहेत, ते बघ- बघू शकता आपण, हे सगळे आमच्या गावाला आहेत. तर आता आमची बस येते, आम्ही बसची वाट बघतोय. बस बस आली की आपण पुढची व्हिडिओ चालू घेऊ. तर मित्रांनो बघू शकता आता किती जण इथे आलेले आहेत. आम्ही आता दिवा इथे आहोत, दिवा टर्निंगला. तर हे हे सगळे आमच्या गावाला आहेत, तर गावी जाण्यासाठी सर्व हे आले आहेत. आता बघू शकता आपण, हे बघा अजून अर्धे इकडे उभे आहेत सर्वजण, सर्वजण गाडीची वाट बघतायत. थोड्याच वेळात आता गाडी येणार आहे. चला मग आता पुढे गाडी आल्यानंतर आता पुढे बघूया आपण. मित्रांनो गाडीचा दहाचा टायमिंग दिला होता, अजूनपर्यंत गाडी आलेली नाहीये. सर्वजण असं वाट बघतात. इथं बघा गावी गेल्यावर कसं काम करायचं, कसं काय करायचं सर्व चर्चा करताना आमचे कर्नाळा गावचे युवा बघू शकता आपण. हे हे आहेत आमच्या मंडळाचे अध्यक्ष. बघा किती उत्साह आहे गावी कामी काम करण्यासाठी जाण्यासाठी किती उत्साह आहे चेहऱ्यावरती. तर सर्वजण आता वैतागलेले आहेत, अजून काही गाडी आलेली नाही, सर्वांना मच्छरनं फोडलेले आहे. ब- बघू शकता आपण सर्वजण कसे गाडीची वाट बघतात, आतुरतेने वाट बघतात, पण गाडी काय अजून आमची आलेली नाही. हे बघू शकता आपण वाजलेत बघा किती, साडे अकरा वाजायला आले पण गाडी काय आली नाही. बघूया आता अजून थोडा वेळ वाट बघू. बघू शकता आपण. फायनली गाडी आलेली आहे. मी शेवटी राहिलो होतो बसायचा. बघू शकता आपण सर्वजण बसले आहेत. हे आमचे ड्रायव्हर आहेत. चला सर्वजण बसलेले दिसत आहेत मस्त. हे आमचे खजिनदार आहेत सचिन चाळके. आता त्यांचा एकच असतो फक्त पैशाचा हिशोब. चला तर मग आता तर बघू शकता आता किती वाजलेत, पावणे बारा वाजलेले आहेत आणि आमची गाडी सुटलेली आहे. आता आम्ही जातोय आमच्या गावी, दिवा ते कर्नाळा. सगळेजण बसलेत आपण बघू शकता. काहीतरी शोधतोय शोधतोय काहीतरी.
फावडा शोधतोय, फावडा.
फावडा उद्याला लागणार आहे माती काढायला फावडा, तर आता इथेच फावडा शोधतोय. आता फायनली निघालोय आता. हम्म, तू सर्व तू दुसऱ्यांचीच फक्त तिकीट काढायला सांग, तू कोणाची काढू नको.
माझी पण तिकीट काढ. हा काढले बघ, यांची काढले बघ, यांची काढले बघ.
हा हा एकच असा माणूस आहे. हा पण आमचा कामाचा माणूस आहे, केशव शिगवण आहे याचा, आमच्या कामाचा माणूस आहे. आपण इकडे केशव शिगवण हा बारके आहे.
आलाच नाही पण आलासलेला माणूस आहे.
काय बोलतो? हा हा बरोबर.
इकडे दोघेच मस्त शेठ लोक बसले इकडे. हा, हे इकडे आहे बाळा, बाळा चालके. तर आता बस चालू झाल्यानंतर टाइम जाण्यासाठी आता भजनाची सुरुवात करत आहोत आम्ही.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? धाडलं बोलवून जणू साईने, म्हणाल तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला. आम्ही निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या साई शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला. धाडलं बोलवून जणू साईन, ए म्हणाला तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला. निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंबरी. वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकते त्या हो अंगणी. बोलवून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला. मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? नाचणे गाणे अवघा आनंद आनंद, श्रावण बाळा संगे साई भजनी दंग. मंदिर शिवाचे सुंदर, मंदिर शिवाचे सुंदर, स्वराज्य आणू सत्वर, घेऊन प्रतिज्ञा गंभीर, स्वराज्य आणू
कापुनी करंगली शिवबाला वाहिली, कापुनी करंगली शिवबाला वाहिली, आपल्या रक्ताची धार माझ्या शिवरायाने, आपल्या रक्ताची धार माझ्या शिवरायाने.
बिजलीच्या वेगाने गाजविली तलवार माझ्या शिवरायाने, गाजविली तलवार माझ्या शिवरायाने, गाजविली तलवार माझ्या शिवरायाने. भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव.
तर मित्रांनो, आम्ही साडे अकरा पावणे बारा वाजतातून दिव्यातून निघालो होतो. तर आता बघू शकता आता किती वाजले आहेत, दीड वाजला आहे. तर आम्ही आता इथे हॉटेलवरती चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे. मित्रांनो, दोन तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही इथे हॉटेलवरती चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे. बघू शकता इकडे सगळेजण कसे चहा पित आहेत.
तर मित्रांनो, चहा पिऊन झाल्यानंतर पुन्हा आता आपल्या बसमध्ये बसायला जाताना सर्व आमचे सहकारी बघू शकता आपण. चला चला लवकर चला. Memory creators.
मी आपला जगदीश लिंबूकर नावाने.
फायनली आम्ही गावी पोचलेलो आहोत. बघूया आता आम्ही इथे आमच्या स्टॉपवरती उतरलो आहोत. वाजलेले आहेत आता चार वाजलेले आहेत. आम्ही आता चार वाजता आता उतरलो आहोत इथे. उतरल्यानंतर इथे आता पाऊस चालू झाला आहे. बघू शकता सगळेजण आता इथे छत्र सर्वजण काढतायत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.